नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता हॉलमध्ये आलेला असतो, तेव्हा आता तो रवी, धूमकेतू, सुधाकर भाऊ या सगळ्यांना आवाज देऊ लागतो. त्याच वेळेस सर्वजण आता धावतच हॉलमध्ये येतात. तेव्हा आता लगेच सत्या इथे पंकजच्या रूमजवळ जातो आणि जोरजोरात दरवाजा वाजू लागतो आणि म्हणू लागतो, ए बाबड्या बाबड्या बाहेर ये लवकर. त्याच वेळेस आता निरूपा, पंकज आणि देविका तिघेही आतमध्ये बोलत असतात. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हा का ओरडतोय, याचं काय आता? तर आता सर्वजण इकडे पटकन बाहेर येतात. तेव्हा बाहेर येताच पंकज म्हणू लागतो, काय रे सत्या, कशाला ओरडतोय रे? तेव्हा सत्या मात्र हसू लागतो. त्याच वेळेस देविका पंकजला खुणावते आणि या सत्याला चांगलं उत्तर दे असे म्हणू लागते. तेव्हा लगेच पंकज आता तिला हो म्हणू लागतो आणि सत्याला म्हणू लागतो, काय रे सत्या, कशाला आरडाओरडा करतो रे, काय तमाशा चालू आहे हा सगळा? त्यावर सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, पंक्या अरे फुसक्या, तुला तमाशा कसा आहे माहिती आहे का? थांब मी दाखवतो तुला तमाशा कसं असतं ते. लवकरात लवकर बापाचे पैसे ठेव, नाहीतर बघ मी दाखवतो तुला तमाशा काय असतो ते, लगेच आत्ता इथे. असे म्हणून आता सत्या पंकजची कॉलर पकडतो आणि त्याला मधोमध असं सर्वांसमोर उभं करतो आणि म्हणू लागतो, लगेचच्या लगेच बापाचे पैसे ठेवायचे, नाहीतर तमाशा काय असतो हे दाखवायला वेळ लागणार नाही. त्यावर आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित जाऊ दे ना, उगाच कशाला भांडण. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप गप्प बैस, अरे मागच्या वेळेसही याने तुझे पैसे घेतले होते तेव्हाही तू याला जाऊ दिलं, पण आता नाही, आता तुझे पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यामुळे फुसक्या तुला फिरायला जायचे ना, मग त्याआधी बापाचे पैसे ठेवायचे आणि मग जायचा, लगेच काढ. असे म्हणून आता सत्या पंकजची कॉलर पकडतो आणि त्याला मारणार. तेच आता निरूपामध्ये येते आणि निरूपा लगेच आता सत्यजितला बाजूला लोटते आणि जोरात ओरडते, काय रे तुला बघवत नाही का, ते फिरायला चालले तुला बघवत नाही का, का त्या बिचाऱ्यांना त्रास देतोय, अरे हनीमूनला चालले ते. त्यावर सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे हो का रव्या, तुला सुट्टी आहे ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो मला भेटेल सुट्टी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो मग चला मग बाप, धूमकेतू, निरूपा आपण सगळेच बॅगा भरूया आणि यांच्याबरोबर हनीमूनला जाऊया. तर आता इथे देविका आणि पंकजला तर धक्काच बसतो, ते दोघेही आता सत्याकडे बघू लागतात. त्यावर आता निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, ए हनीमूनला कोणी फॅमिलीला घेऊन जातं का, तुला एवढी तरी अक्कल आहे का? आणि ते जात आहेत ना फिरायला, मग जाऊ दे, त्यांची लायकी तेवढी, तुझी आहे का लायकी फिरायला जाण्याची? आणि जर तुला एवढंच जावंसं वाटत असेल हनीमूनला तर तू एक काम कर, तुझ्या या धूमकेतूला घेऊन जा की हनीमूनला, कुठे जाशील? पण तू काही सांगली सोडून फॉरेनला जाणार आहे होय? अजिबात सांगली सोडून जायची लायकीच नाही आहे ना तुझी. मग तू एक काम कर, तू असं कर, एखाद्या भेळपुरीच्या टपरीवरती तुझ्या बायकोला घेऊन जा आणि तिकडेच तिला फिरवा, हवं तर या सगळ्याला पैसे मी देते. आता पंकज आणि देविका लगेच निरूपा हे सगळं बोलत असताना दात काढू लागतात. सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए निरूपा यांनी ज्या पैशानं तिकीट काढलेत ना ते पैसे कुणाचे माहिती ना? बापाचे. मग बापाच्या पैशातनं हा एकटा का फिरायला जाणार, हो की नाही? मग जाणार तर सगळेच जाणार, नाहीतर कोणीही जाणार नाही. त्यावर आता लगेच देविका म्हणते, तुला काय करायचं रे? आम्ही फिरायला जाणार आहे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? त्यावर सत्य म्हणू लागतो, नाही बाबडे, मला काहीच प्रॉब्लेम नाही. बापाचे पैसे ठेवा आणि तुम्ही तिकडे केव्हाही फिरा. मला खरं तर बापाचे सगळे पैसे हवे. ते पहिले 35 लाख आणि हे 1 लाख, किती झाले? 36 लाख. सगळे पैसे ठेवायचे आणि मग निघायचं. त्यावर आता लगेच देविका इथे पंकजला खुणावू लागते आणि काहीतरी बोल असे म्हणत असते, पण मात्र पैसे नसल्यामुळे इथे पंकजची तर बोलतीच बंद झालेली असते. त्यावर आता देविका लगेच सत्याला बोट दाखवून म्हणू लागते, त्याची सॅलरी झाल्यानंतर तो सगळे पैसे फेडणार आहे, देणार आहे तो तिकिटाचेही पैसे. त्यावर आता लगेच सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, हो का, याची सॅलरी कधी होणार आहे? त्यावर आता देविका म्हणू लागते, मोठ्या कंपनीत जॉबला आहे तो, त्याच्याकडे भरपूर पैसे येणार आहेत आणि 10 तारखेला त्याची सॅलरी होणार आहे, मग तुमचे पैसे देऊन टाकूया. तेव्हा आता लगेच निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, 10 तारखेला सॅलरी, हे कसं शक्य आहे? पंकज पैसे देऊ शकत नाही, आता काय करायचं हा प्रश्न तिला पडलेला असतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजी, त्यांना जायचं असेल तर जाऊ दे. त्यावर सत्य म्हणू लागतो, नाही बाबा, मागच्या वेळेसही तू तेच केलं होतं आणि आताही तेच करतोय, त्यामुळे तू गप्प बैस. हे बघ, मला तुझे पैसे हवेत म्हणजे हवेत, आणि जर यांना द्यायचे नसेल ना तर मी यांना फिरायला जाऊ देणार नाही, सोडणारच नाही मी या बाबड्याला. मग लगेच आता निरूपा इथे पंकजला म्हणू लागते, पंकज एक काम कर, तू ती तिकीटं मागं कर आणि या पनोतीच्या तोंडावरती ते पैसे आणून फेक, मार याच्या तोंडावरती. आता मात्र पंकज लगेच मम्माकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय बोलते मम्मा, अगं तिकिटी मागं करायची, आम्हाला फिरायला जायचं आहे. आता सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, बाबड्या, निरूपाने काय सांगितलंय, तिकीटं मागे कर आणि बापाचे पैसे आणून दे आणि मग तुझी सॅलरी आल्यानंतर तू जा की फिरायला. तेव्हा लगेच आता पंकज तर देविकाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, तुला पैसे हवेत ना सत्या, तुला पैसे हवेत ना पंकज, तिकीटं मागं कर आणि याच्या तोंडावरती पैसे मार. तेव्हा लगेच आता इथे सत्या पंकजला खुणवतो आणि सांगू लागतो, लवकरात लवकर पैसे इथे माझ्या तोंडावरती टाक, जा पटकन. त्यावर आता लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा पण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ, तुला सांगितले समजतं का बबड्या, त्याचे पैसे आणून फेक त्याच्या तोंडावर आणि जेव्हा तुझा पगार होईल ना तेव्हा तू नवीन तिकीटं काढ. आता मात्र निरूपाला माहीत असतं की पंकजचा पगार होऊ शकत नाही, मग याचे पैसे एकदाचे दिलेलेच बरे. तेव्हा आता लगेच सत्य म्हणू लागतो, वा निरूपा, एक नंबर कामा, भारी आयडिया सुचवली, तिकीट मागे करायचे आणि बापाचे पैसे घेऊन यायचे. चालेल ना बाबड्या, लवकरात लवकर घेऊन ये आणि तुला जेव्हा नंतर कधी फिरायला जायचे ना तेव्हा तू आपलं तुझ्या पैशातनं जाऊ शकतो. त्यावर आता देविका म्हणू लागते, ए सत्या, तुला काय वाटलं आम्ही तुमच्या पैशावरती फिरायला चाललोय का? नको आहे आम्हाला तुमचे पैसे. पंकज, ती तिकीटं मागे कर आणि 10 तारखेला तुझी सॅलरी झाल्यानंतर आपण पुन्हा नवीन तिकीट काढू.
त्यावर आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, हे बघा शांत व्हा, आता काढली तिकीटं तर कशाला मागं करायची, या तुम्हाला जाऊन यायचं असेल तर जा. त्यावर आता लगेच देविका बोर्ड दाखवते आणि सत्याला म्हणू लागते, नकोय आम्हाला तुमचे पैसे नकोयत, तुमच्या पैशाने तिकीट काढली ना त्यामुळे आम्हाला नाही जायचं फिरायला, आम्हाला जायचे ना तर पंकजच्या पैशानेच जायचे, त्यामुळे आम्ही 10 तारखेला पगार झाल्यानंतर नवीन तिकीट काढू आणि मग जाऊ, तुमच्या पैशांची गरज नाही आम्हाला. असे आता खडसावून इथे देविकाने सत्याला सांगितलेले असतात. निरूपाला मात्र धक्काच बसतो. ही देविका सांगते ते खरं होऊच शकत नाही, पंकजचा पगार होऊच शकत नाही कारण त्याला नोकरीच नाही. आता हे सगळं काही सत्य लपून इथे निरूपाच्याच गळ्याशी आलेलं असतं. तेव्हा पंकज मात्र देविकाकडे बघू लागतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, अरे पंकज बघत काय बसलाय, सांग ना तू की पगार झाल्यानंतर आम्ही नवीन तिकीट काढू आणि जाऊ, तुमचे पैसे नकोय आम्हाला. असे म्हणून रागातच आता देविका आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता इथे सत्या निरूपाला म्हणू लागतो, निरूपा एक गोष्ट लक्षात आली का तुझी, तुझ्या या बबड्यापेक्षा तुझी ही बबडी स्वाभिमानी बरं का. हेच जर बापाने सांगितलं असतं ना की तिकीटं कॅन्सल करा आणि पगार झाल्यानंतर जा, तर हे तुम्हा दोघांना पटलंच नसतं. पण तुमच्या या बबडीने कसं खडसावून सांगितलं, आता कसं पटलं ना तुम्हाला. त्यामुळे बाबड्या संध्याकाळपर्यंत मला तिकीटं वापस करून पैसे घेऊन आलेले पाहिजे. मी मोजून घेणार आहे स्वतःच्या हातनं बापाचे सगळे पैसे मोजून घेणार आणि मगच बापाच्या हातात देणार. त्यामुळे जर संध्याकाळपर्यंत पैसे घरी नाही आणले ना तर मग बघ तुझी अशी वाट लावीन ना, तमाशा काय असतो ना ते तुला इथेच दाखवीन मी. असे म्हणत सत्या आता आपला शर्ट वर करतो आणि स्टाईलमधनं तिथनं निघून जातो. निरूपा मात्र सत्याकडे रागाने बघत असते. पण हे सगळं झाल्यानंतर धूमकेतू मात्र सत्यावरती खूपच खुश झालेले असते. तर आता लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे तिकीटं कॅन्सल करायची, आता कसं होणार आहे, देविका तर आता माझ्याशी बोलणारच नाही, याचं त्याला टेन्शन आलेलं असतं. तर इकडे दुपारी येतात सत्या जेवणासाठी आपल्या मित्रांकडे आलेला असतो. आता सत्याने धूमकेतूने बनवलेला डबाही आणलेला असतो, पण मात्र सत्याला सारखं धूमकेतूचं टेन्शन असतं. धूमकेतू जेवली असेल की नाही, काय करत असेल, तो सारखे तिला फोन लावत असतो. तेव्हा त्याचे मित्र तिथेच टेबलवरती जेवणासाठी डबे काढून बसलेले असतात. पण सत्यदादाचं काय चालू आहे, काय सारखा बायकोला फोन करतो ना तेच कळत नाही. आता ते दोघेही हसत असतात. तेव्हा सत्य म्हणत असतो, धूमकेतू फोन उचल, तू जेवली की नाही हे विचारायचं आहे धूमकेतू, अगं इकडे मला खूप भूक लागली पण तू जेवली की नाही हेही समजेन असं झालंय. असे म्हणून आता सत्य फोन लावत असतो, पण मीरा काही फोन उचलत नसते. त्याच वेळेस त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे भावा, अरे किती काळजी करशील बायकोची, बघ ना रे आपला सत्यदादा तर प्रेमात बुडालाय पार. तेव्हा आता लगेच त्याचा दुसरा मित्र म्हणू लागतो, अरे खरंच आपल्या वहिनी आहेच अशा, त्यामुळे तर सत्याला असं प्रेमात खेचून घेतलंय ना त्यांनी. तेव्हा सत्या आता मित्रांजवळ येतो आणि मला लागते, ए गप्पा बसा, असं काही बी नाही आहे, आपण आहे तसंच आहे, पण एवढं मात्र लक्षात ठेवा, लग्न झाल्यानंतर जबाबदारी असते ना, आणि आता तर मी जबाबदारी उचलली ना धूमकेतूची, त्यामुळे काळजी वाटते म्हणून फोन करत होतो. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतो, अरे बापरे, लग्न झाल्यानंतर तर सगळेच बदलतात, जबाबदारीचं काय घेऊन बसलाय सत्या दादा, तू प्रेमात पार बुडाला हे लक्षात येत नाही आहे का तुझ्या? तेव्हा सत्य म्हणते, गप्पा बैस, असं काही नाही आहे, मी फक्त विचारत होतो धूमकेतूला. तेव्हा लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे सत्यदादा, लग्न झाल्यानंतर तू काय म्हणत होता आठवतंय का तुला? तू म्हणत होता की हे बायको बायको करणं बंद करा, सारखा तोच विषय, आम्हाला किती बोलायचा, आणि आता आता तर बायकोशिवाय तुझं पान हलत नाही आहे, सारखा तिला फोन लावत असतो. पहिल्यांदा कसं होतं माहिती आहे सत्यदादा, धूमकेतू म्हणजे वहिनी तुला सारख्या फोन करायच्या, तुझी काळजी करायच्या, ते तुला पटत नव्हतं, त्यांचा फोन आल्यानंतर तू घेतही नव्हता, आणि आता उलटं झालं या, आता मात्र तू वहिनींच्या प्रेमात इतका पडलाय की त्यांच्याशिवाय तुझं काही पान हलत नाही. आता बघ केव्हाचा फोन लावतोय त्यांना, त्या जेवलाय की नाही हेच विचारायचे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ असं काही बी नाही आहे, फक्त एक जबाबदारी म्हणून आपली बायको जबाबदारी असते ना, म्हणून काळजी वाटते. त्यावर त्याचे मित्र म्हणू लागतात, हो ना, याला जबाबदारी नाही सत्यदादा, प्रेम म्हणतात. ते कसं असतं ना, आपलं लक्ष फक्त बायको पक्ष असं झालंय सत्यदादा तुझं. तेव्हा सत्या आता त्या मित्रावरती भडकतो आणि म्हणते, गुपचूप जेवण करून घेतो का, काय रे वचवच लावली, आणि तिकडे गॅरेजकडे लक्ष दे, गाड्या नीट कर, इकडे दुसरीकडेच लक्ष असतं याचं, एवढं मात्र जमतं. त्याच वेळेस आता लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे सत्यदादा पण खूप भूक लागली रे, चल ना आता जेवण करून घेऊया, एक काम कर, तू जेवता जेवताही फोन लावू शकतो वहिनींना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच हो? तेव्हा आता दोनही मित्र हसू लागतात. त्यावर सत्य म्हणू लागतो, ए माझी चेष्टा करताय तुम्ही, माझी सोडणार नाही तुम्हा दोघांना. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, सॉरी सॉरी सत्यदादा, पण खरंच जेवता जेवता करू शकतो तू वहिनींना कॉल. आता सत्य इथे जेवणासाठी बसलेलं असताना आता धूमकेतूला फोन करू लागतो, पण मात्र धूमकेतू काही सत्याचा फोन उचलतच नसते. तर इकडे आता राज एका बाकड्यावरती बाहेर बसलेला असतानाच आता संजय तिकडे येतो आणि म्हणू लागतो, ए भावा चल, मला माहिती आहे तुझ्या मनात काय चालू आहे, चल मी तुला घेऊन जातो. तेव्हा राज म्हणतो, ए संजय गप्प बैस, मला कुठेही यायचं नाही आहे. त्यावर आता लगेच संजय राजचा हात पकडतो आणि त्याला तिथनं घेऊन जातो. तर इकडे सत्या म्हणत असतो, धूमकेतू उचल की फोन, कुठे राहिली धूमकेतू? तेव्हा त्याचे मित्र म्हणला, सत्यदादा भाजी खूप भारी झाली हा, वहिनींना सांग एकदम भारी झाली म्हणून भाजी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे. तर इकडे आता संजयने इथे राजला जुगार अड्ड्यावरती घेऊन आलेला असतो. आता मात्र इथे राज तर संजयाकडेच बघू लागतो. तेव्हा संजय म्हणू लागतो, अरे भावा, मला माहिती तुला पैशाची गरज आहे की नाही, मग एक डाव मार आणि पैसे जिंकून पैसे घेऊनच जातो आता, चल चल बैस. असे म्हणून आता संजय लगेच राजला तिथे खुर्चीवरती बसवतो. तेव्हा लगेच आता त्याच्या हातात ती कवडी देणार तेच लगेच राज ती बाजूला लोटतो आणि म्हणू लागतो, संजय सांगितलेलं समजत नाही का, मला नाही खेळायचं म्हणजे नाही खेळायचं. असे म्हणून राज तिथनं निघून जातो. त्याच वेळेस आता लगेच तिथले आजूबाजूचे लोक म्हणू लागतात, अरे भावा एक डाव मारून तरी जा. तेव्हा संजय म्हणू लागतो, जाऊ दे त्याला, त्याला शेवटी इकडे जायचंय, कुठे जाणार आहे जाऊन जाऊन, बघा लवकरात लवकर पुन्हा तो इकडे येतो की नाही. असे म्हणत आता संजय हसू लागतो. तर त्यानंतर इकडे आता पंकज इकडे बाहेर एका गार्डनमध्ये आता ती तिकीटं वापस घेण्यासाठी आलेला असतो. तेव्हा आता त्या साहेबांना पंकज म्हणू लागतो, मला ना ते तिकीट. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, तिकीट काढायचे आहेत का, अहो तुम्ही आत्ताच तिकीट काढले ना, अजून हवीत का तुम्हाला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही ते मॉलदेवची. तेव्हा ते साहेब म्हणू लागतात, अरे बापरे, मॉलदेवची तिकीट अजून हवीत का, चालेल चालेल, मी तुमची अजून तिकीटं काढून देतो, किती काढायची? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही सर ते तिकीट काढायची नव्हती, ते आम्ही जे मॉलदेवची 2 तिकीट काढली ना ती कॅन्सल करायची होती. आता मात्र हे बोलणं ऐकताच ते सरांना धक्काच बसतो. तेव्हा ते म्हणू लागतात, काय अरे वेडा आहेस का तू, अरे आम्हाला मूर्ख समजतो का, आम्ही तुला एवढी स्वस्तात तिकीटं दिली, आमच्या वेळेचं काही महत्त्व आहे की नाही तुला, असला कसला पानचटपणा रे तुझा, काय तर म्हणे मला जायचंच नाही, नसेल जायचं तर नको जाऊ, पण तिकीटं मागे भेटणार नाही. तेव्हा पंकजला तर धक्काच बसतो. त्यावर पंकज म्हणू लागतो, नाही नाही सर असं नका करू, खरं तर ना सध्या घरी पैशांचा खूप प्रॉब्लेम चालू आहे, खूपच तंगी आली ना, त्यामुळे ना नंतर जायचं ठरलं आहे आमचं, पैसे हवे तो सर आम्हाला खरंच. तेव्हा लगेच ते सर म्हणू लागतात, हे बघ आता तिकीट कॅन्सल होऊ शकत नाही, जर तुला जायचं असेल तर जा, नाहीतर ते तिकीट तसंच फुकट जाऊ दे. तेव्हा लगेच पंकज लागतो, नाही नाही सर असं नका करू. त्याच वेळेस आता पाठीमागनं आता मीरा तिथे आलेली असते. तेव्हा मीरा आता मिलिंद काकांना फोन करते आणि म्हणू लागते, मिलिंद काका मी इकडे पोचले, तुम्ही कधी येणार आहात, मी इथे वाट बघते. तेव्हा लगेच आता फोन बंद होताच मीरा तिथेच पंकजच्या बाजूला जो टेबल असतो ते टेबलवरती बसलेले असते. तेव्हा पंकज आता त्या साहेबांसमोर हात जोडू लागतो आणि म्हणतो, सर मी हात जोडतो, हवं तर तुमचे पाय कुठे मी पाया पडतो, पण मला पैशांची खूप गरज आहे, प्लीज मला पैसे द्या ना, प्लीज तेवढं तिकीट कॅन्सल करा आणि मला पैसे हवे तो साहेब, प्लीज मी तुमच्या पाया पडतो. असे म्हणून पंकज आता त्यांच्या पाया पडत असतो. त्याच वेळेस आता ते सर म्हणू लागतात, ठीक आहे ठीक आहे, देतो मी पैसे वापस करतो कॅन्सल तिकीट. आता लगेच ते आपल्या बॅगमधनं पैशाचं पॉकेट काढतात आणि पंकजच्या हातात देतात. त्यावर आता लगेच पंकज ते पैसे मोजू लागतो, तर त्यात 60,000ला 4,000 कमी असतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अहो सर यात 4,000 कमी आहेत. तेव्हा लगेच ते सर म्हणू लागतात, हो कॅन्सल करण्याचा चार्ज लावला तो, 4,000 कट झाले त्यातले. आता मात्र पंकज जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, काय एवढा चार्ज, 4,000 रुपये?
तर तेवढ्यात आता मीराचं लक्ष पंकजकडे जातं. तर आता सर्व आजूबाजूचे लोक इथे पंकजकडे बघू लागतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता पंकजने ते पैसे घरी आणलेले असतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज, ते पैसे या सत्याच्या तोंडावरती मार, त्यांना हवे होते ना ते पैसे, देऊन टाक. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा, शांत व्हा, असं चिडचिड करून काही उपयोग होणार नाही, हे बघ पंकज. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघा, आम्हाला तुमचे पैसे नको आहेत ना, सांगितलंय ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप, तू कशाला शांततेत घेतोय, अरे देता येत नाही ते पैसे तर देऊ दे की, आपण घेऊ ना मोजून. आता मात्र देविका लगेच सत्याला म्हणते, "ए सत्या, हे तुझे पैसे घे आणि हे प्रकरण इथेच थांबव, परत याचा विषय या घरात नको या सांगून ठेवते." तेव्हा लगेच मीरा म्हणते, "ए देविका, अगं काय बोलते तू, विषय थांबव म्हणजे? या तुझ्या या नवऱ्यामुळे सगळं काही घडलंय, तुझ्या या नवऱ्यामुळे माझ्या घरच्यांना खूप काही भोगावं लागलंय. अगं हे जर फिरण्यासाठी एवढे पैसे घेतलेच नसते ना तर माझ्या भावाला शिक्षा झालीच नसती आणि माझ्या घरच्यांना एवढं ऐकून घ्यावाच लागलं नसतं. आणि कशासाठी विषय थांबव म्हणते गं, या सगळं तुझ्या नवऱ्यामुळे झाले आणि आता तू काय विषय थांबायला सांगते?" असे आता मीराने देविकाला चांगलंच सुनावलेलं असतं. निरूपा तर आता मीराकडेच बघू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.